हॅलो फ्रेंड्स, मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण आज बनवत आहोत तिळगुळ पोळी. तिळगुळ पोळी ही संक्रांतीला विशेषतः बनवली जाते. कशी बनवायची ते चला तर बघूया. सर्वप्रथम मी इथे गूळ चिरून घेतलेला आहे. हा आपला साधा गूळ आहे. गूळ कोणताही घेतला तरी चालतो, पण ऑर्गॅनिक असेल तर त्याची चवही खूप छान लागते. तर अशा प्रकारे हा गूळ आपल्याला छान चिरून घ्यायचा आहे. याची बारीक बारीक तुकडे करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता हा चिरून झालेला आहे. आता हा गूळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे. तर त्याच्यासाठी पहिले आपण तीळ भाजून घेऊया, कारण तिळगुळ पोळी करत आहोत तर कच्ची तीळ न वापरता भाजून घेतलेले तिळीचा जो फ्लेवर आहे तो खूप छान येतो. तर इथे मी एक वाटी गूळ आणि एक वाटी तीळ असं भाजून घेतलेलं आहे. गूळ आपल्याला कच्चाच घ्यायचा आहे, पाक करायचा नाही. फक्त तीळ आपल्याला ही भाजून थंड करून घ्यायची आहे. आणि आता तीळ ही जरा तळतळली म्हणजे चांगली खरपूस भाजली जाते. हे बघा, अशा प्रकारे तीळ तळतळून फुलली की मग आपण थंड करून याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही तीळ आता थंड झालेली आहे, ती मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे. आणि आता ही छान अशी एक वाटी तीळ आणि त्याच्यामध्ये आपण घालायचं एक वाटी गूळ, थोडंसं सुकं खोबरं आणि थोडं जायफळ मी याच्यात घातलेलं आहे आणि ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ते आता हे बघा अशा प्रकारे. आणि आता हे सगळं वाटून झालेलं आहे. एकदम छान असा पावडर झालेली आहे, जाडसर पावडर करायची आहे. आणि आता याच्यामध्ये मी हा एक गुरमई रोटीचा मसाला घालत आहे, जो खानदेशमध्ये आणि कुठे इझिली जनरल स्टोअरमध्ये अवेलेबल होतो. तर आणि त्याच्यात थोडी भाजून घेतलेली खसखस. आता हे सगळं जिन्नस आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आधी आपण गूळ न घालता वाटून घेतलं, आता याच्यामध्येच आपल्याला चिरून घेतलेला एक वाटी गूळ घालायचा आहे आणि पुन्हा एकदा फिरवायचं आहे. जर आपण गूळ आणि तीळ एकत्र फिरवलं तर तीळ व्यवस्थित बारीक होत नाही, म्हणून सर्वप्रथम तीळ बारीक करायची, त्याच्यानंतर त्याच्यात गूळ घालून परत एकदा पल्स मोडवर 2-3दा आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. आता हे छान आपली एक पावडर तयार झालेली आहे. आता ही पावडर आता हे बघा छान अशी झालेली आहे. आता ही आपण स्टोअर करून ठेवू शकतो, 1.5, 2, 3 महिने ही खूप छान अशी राहते, खराब होत नाही. आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं जायफळ पावडरही घातलेली आहे. आता हे बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा असा एक लाडू आपल्याला त्या मिश्रणाचा याच्यात चुरून टाकायचा आहे, म्हणजे व्यवस्थित सारण सगळीकडे लागते. आता याची परत एकदा अशी वाटी बनवायची, ज्याने जे मिश्रण आहे ते सगळीकडे छान इक्वल असं पसरलं जातं. चपाती खाताना सुकट नाही लागत, सगळीकडे त्याचा तिळाचा आणि गुळाचा एक फ्लेवर येतो. तर अशा प्रकारे छान असं हे आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने कळा बारीक करत हलक्या हाताने छानशी अशी मीडियम साईजची पातळ चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तिळगुळ पोळी वरतूनही आपण डेकोरेशनसाठी याच्यावर तीळ भुरभुरवू शकतो, पण आतमध्ये सारणात भरपूर अशी तीळ घातले असल्यामुळे मला वरतून मी तीळ नाही लावली.
कारण मी हिला खरपूस भाजणार आहे. मग वरती लावलेली तीळ ही जळण्याची शक्यता असते, म्हणून मी वरतून तीळ लावत नाही. आता ही छान अशी पातळ पोळी लाटायची. बघू शकता तुम्हाला मिश्रण दिसत असेल, अगदी सगळीकडे छान असं पसरलेलं आहे. अगदी काठापर्यंत तिळाचं आणि गुळाचं मिश्रण ते आपल्याला पसरलेलं आहे. आता ही पोळी आपण तव्यावर छान अशी शेकून घ्यायची. आता हे बघून घ्या, अशा प्रकारे आपल्याला तवा गरम करत ठेवायचा आहे आणि त्याच्यावर दोघी साईडने खरपूस असं तूप लावून आपल्याला ही चपाती भाजायची आहे. तर हे बघा, पहिले छान अशी दोघी साईडने अर्धवट भाजून घ्यायची, त्याच्यानंतर याच्यावर तूप सोडायचं आणि छान खरपूस अशी ही पोळी आपल्याला करून घ्यायची आहे. थंडीच्या दिवसात तीळ ही उष्ण असते, त्यामुळे संक्रांतीच्या वेळेस थंडी भरपूर असते, त्यासाठी तिळगुळ पोळी केली जाते. तर ही नक्की करायची, शरीरासाठी पौष्टिक आहे आणि तिळाने विशेष आहे आपल्या शरीराला कॅल्शियमसुद्धा मिळते, त्याच्यामुळे हे एक चांगलं असं सोर्स आहे, आपण खाऊ शकतो. तर हे बघू शकता तुम्ही, छान चहासोबतही तिळगुळ पोळी खूप सुंदर लागते. आणि बघा किती छान टम्म अशी फुगलेली आहे. तूप लावून ही चपाती छान खरपूस अशी भाजायची आणि अशी खाल्ली तरी ही चपाती खूप छान लागते. तर हे बघा, नक्की करून बघा. आणि PW किचनच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.